आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा मुलांच्या डब्यासाठी, नाहीतर रात्रीचं दुपारच्या जेवणासाठी देखील आपण अगदी पटकन तिला बनवून घेऊ शकतो आणि अगदी पोट भरून आपण तिला अगदी आवडून खाऊ शकतो, एवढा चविष्ट खमंग अशी ही रेसिपी तयार होते. तर त्यासाठी इथे मी एक काकडी घेतली, काकडीला स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर त्याचे आजूबाजूचे देठं काढून अशा पद्धतीने साल न काढता साला सदत आपण आता हिचं छान किस तयार करून घेणार आहोत. किस हा जाड बारीक कुठल्याही प्रकारे केला तरी काही हरकत नाही, फक्त मिक्सरला बारीक फिरून घेऊ नका. त्यामुळे काय होतं, अगदी ती पाणीदार होते आणि त्यामुळे तो जो पदार्थ आपण बनवतो तो व्यवस्थित तयार होत नाही. म्हणून काय केलं मी, किसणीने तिला किसून घेतले. आता आपल्याला कितपत बनवायचं आहे त्यानुसार आपण काकडीचं प्रमाण हे कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर इथं मी एक काकडी ही किसून घेतली. काकडी ही किसून झाल्यानंतर काय करायचं, काकडीला अगदी भरपूर असं पाणी असतं आणि त्यामुळे याच्यात आपण आता काकडीचं पाणी हे काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं हलक्या हाताने व्यवस्थित असं दाबत आपण याचं पाणी हे काढून घ्यायचं. तर संपूर्ण काकडीचं आपण अशाच पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं पाणी हे काढून घेणार आहोत. तर आता आपलं काकडीचं पाणी हे काढून झालंय. त्यानंतर काय करायचं, हे पाणी फेकून न देता आपण कणिक मळून घेणार आहोत, बॅटर तयार करणार आहोत, त्यासाठी हे कामात येईल. तर थोड्या वेळासाठी आपण याला आता साईडला ठेवून देऊया. त्यानंतर यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेणार आहोत. तर मसाला बनवण्यासाठी काय करणार आहोत, इथे एक खलबत्ता घ्या, त्यामध्ये लगेचच आपण 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंचचा आल्याचा तुकडा, अर्धा ते 1 चमच्याभर जिरे, आता छान याचं वाटण तयार करून घेणार आहोत. जर तुम्हाला लाल तिखटाच्या जागेवरती हिरवी मिरचीचा वापर करायचा असेल तर इथे तुम्ही हिरवी मिरची देखील कांडून घेतली तरी काही हरकत नाही. तर आपला मसाला अगदी छान असा कांडून तयार झाला आहे. अगदी जास्ती बारीक देखील करायचं नाही, थोडंसं जाडसर देखील राहिलं तरी काही हरकत नाही. तर लसणाचं अगदी छान असा आपण ठेचून तयार केला आहे. त्यानंतर काय करायचं, जो आपण आपलं काकडीचा किस होता त्यामध्ये आपण याला टाकून घेऊया. हे घातल्यानंतर लगेचच याच्यामध्ये अंदाजाने आपण आता बाजरीचं पीठ हे टाकून घेणार आहोत. तर इथे एक काकडीसाठी मी मध्यम आकाराच्या 2 ते 2.5 कप इथे मी बाजरीचं पीठ घेतले. थोडंफार कमी जास्ती अंदाजाने केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर यामध्ये लाल तिखट, हळद आणि यातमध्ये आपण आता अगदी थोडंसे ओवा हे घालणार आहोत. ओवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत नसेल फ्लेवर तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. संपूर्ण आपले इन्ग्रेडियंट्स आता यामध्ये टाकून झाले. त्यानंतर आता काय करायचं, जे आपलं आता बाजरीचं पीठ आहे ते व्यवस्थित आपल्या काकडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. काकडीला अगदी भरपूर असं पाणी सुटतं म्हणून आपल्याला आता याची कणिक मळून घ्यायची. आता आपण काय करणार आहोत, कणिक ही नेहमी आपण भाकरीची जशी मऊसूत मळून घेतो अगदी तशीच आपल्याला कणिक ही मळून घ्यायची. म्हणून संपूर्ण पीठ हा व्यवस्थित त्या काकडीमध्ये मिक्स करून घ्या, त्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज समजेल आणि आपला जे पीठ आहे अजिबात सैलसर होणार नाही. त्यानंतर ते काकडीचं पीठ आहे, सॉरी आपण पाणी काढून ठेवलेलं ते अगदी थोडं थोडं घालत त्याची छान मऊसूत अशी आपण याची कणिक ही मळून घ्यायची. तर तुम्ही बघाल अगदी छान मऊसूत आपली कणिक ही मळून तयार झाली आहे. अशा पद्धतीने आपण कणिक मळून घ्यायचं आणि जे काकडीचं आपण पाणी काढून ठेवलेलं ते एवढं उरलं आहे. जर तुम्ही डायरेक्ट पाण्यात काकडीमध्ये भिजून घ्याल तर तुमचं कणिक हे अगदी सैलसर तयार होतं, म्हणून पाणी हे काढून घ्या. त्यानंतर काय करायचं, दोन मध्यम आकाराचे आपण आता याचे गोळे हे तयार करून घेतले. गोळे तयार करून झाल्यानंतर लगेचच आता बाजरीचं पीठ टाकायचं आणि आपण नेहमी बाजरीची जशी पिठाची भाकर बनवून घेतो अगदी तशी भाकर आपण याला बनवून घेणार आहोत. एकही थेंब पाण्याचा किंवा तेलाचा न वापरता अगदी चविष्ट पौष्टिक असा हा आपला खमंग काकडीची भाकर ही तयार होते. नक्की तुम्ही मुलांसाठी बनवून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढी चविष्ट अशी आपली ही खमंग भाकर तयार होते, मसालेदार. तर आपल्याला हवी तशी जाड बारीक आता आपण भाकर ही थापून घ्यायची. तर आता आपली ही भाकर तयार झाली. त्यानंतर हिला भाजण्यासाठी साईडला आपण तवा गरम करून घेतलाय. तव्यावरती लगेचच काय करायचं, आपण भाकर ही टाकून घेऊया. भाकर ही टाकताना काय करायचं, जी खालची साईड असते ती आपण आता वरती करणार आहोत आणि जी वरची साईड होती ती आपण खालीही टाकली. नेहमी जसं आपण भाकरीचं करतो अगदी तसंच आपल्याला आता याला देखील भाजून घ्यायचं. तर आता एक अर्धा मिनिटभर भाकर ही आपण शिजून घ्यायची. त्यानंतर तिला आता वरच्या साईडला आपण पाणी हे लावून घेणार आहोत. जर तुम्हाला तेलाचा वापर करायचा असेल, पाणी न लावता तेल लावून देखील आपण भाकर दोघेही साईडने छान भाजून घेतली तरी काही हरकत नाही. तर अशाच पद्धतीने मंद आचेवरती छान खमंग होईपर्यंत दोघेही साईडने आता आपण ही भाकर भाजून घेऊया. नक्की तुम्ही या पद्धतीने ही भाकर बनवून बघा, अगदी पटकन होते आणि अगदी छान चविष्ट अशी ती तयार होते. जर तुम्ही एखादा आठवड्यातनं एखादा दिवस अजिबात तेल न खाता अशा पद्धतीचे पदार्थ बिना तेलाचे बनवाल तर आपल्या शरीरासाठी देखील खूप चांगले आणि त्यानिमित्ताने मुलं देखील काकडी खातील किंवा बाजरीचं पीठ देखील त्यांच्या पोटात जाईल. तर अगदी छान अशी ही भाकर तयार होते. यासोबत आपण चटणी, ठेचा किंवा लोणच्यासोबत, सॉससोबत, दह्यासोबत देखील अगदी छान अशी ही भाकर ही लागते. तर अगदी छान अशी आपली भाकर तयार झाली. अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे देखील आपण आता भाकरी ही तयार करून घेणार आहोत. अजिबात भाकर बनवताना त्रास वगैरे होत नाही, अगदी पटकन तयार होते. कुठल्याही प्रकारचा जास्तीचा पसारा न करता आणि अगदी पटकन होणारी अगदी छान अशी ही चविष्ट रेसिपी आहे. तर आता आपण अशाच पद्धतीने भाकर ही दोघी साईडने छान खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. तर दोघीही भाकरी आपल्या तयार झाल्या. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब.